एकादशी व्रत सोमवारी न करती, कोण त्याची गती होईल नेनो। काय करू बहु वाटे तळमळ, आंधळी सकळ बहिर्मुख। हरिहरा नाही बोटभरी वाती, कोण त्याची गती होईल नेनो। तुका म्हणे नाही नारायणे प्रीती, कोण त्याची गती होईल नेनो। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज नास्तिक लोकांबद्दल अभंगात म्हणतात की एकादशी व सोमवार हे दोन्ही व्रत जे लोक करत नाहीत त्यांची गती काय होईल कोण जाणे. व्रत हे देवाच्या स्मरणासाठी असतात. व्रताच्या दिवशी तरी आपण देवाचे स्मरण करतो, चांगले व शुद्ध आचरण करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तरी आपण उपवास करावा, जेणेकरून आपल्याला परमेश्वर सानिध्यात राहता येईल. उपवासाच्या दिवशी उपवासाच्या निमित्ताने का होईना आपण देवळापर्यंत जातो. म्हणूनच व्रत करणं गरजेचं आहे. संसारी लोकांचे कसे व्हावे म्हणून तुकाराम महाराजांना फार तळमळ वाटते. हे सर्व लोक आंधळे आणि बहिर्मुख आहेत असे ते म्हणतात. भौतिक गोष्टींच्या आहारी गेलेल्या माणसाला आध्यात्मिक सुख प्राप्त करण्यासाठी स्वतःची व देवपूजेची गरज आहे. कमीत कमी थोडा वेळ तरी ते देवाचे स्मरण करतील व त्यांची भौतिक गोष्टीतून सुटका होईल व त्यांचे कल्याण होईल. हरी आणि शंकर या दोन्ही देवांना जे लोक बोटभर वातीने ओवाळत नाहीत त्यांची गती काय होईल कोण जाणे. देवपूजा केल्याने मन प्रसन्न होते. पूजा, आरती, धूप सर्व घरातील वातावरण प्रसन्न करते व आल्हाददायक करते. आपल्यालाही मनात चांगले विचार येतात, त्यामुळे पूजा करणं गरजेचे आहे. तुकोबा माऊली म्हणतात, ज्याचे त्या नारायणावरती प्रेम नाही त्याची गती काय होईल. त्यामुळे देवावरती प्रेम करावे, कारण जेव्हा आपले कोणावरती प्रेम असते तेव्हा आपण त्याला शरण असतो, त्याचा आपल्यावरती प्रभाव असतो. आपली प्रीती परमेश्वरावर असेल तर आपण त्या परमेश्वराला शरण जाऊ. त्यामुळे ईश्वर भक्ती करावी. रामकृष्ण हरी.